रूप धारण करून, श्रृंगार करून मात्र पूतना मावशी ह्या ठिकाणी नंदवाड्यामध्ये मात्र येते आहे. नंदवाड्यामध्ये मंद मंद पाऊल टाकीत मात्र पूतना मावशी येते आहे. आता मात्र पूतना मावशीनी डोक्यावरून घुंगट घेतलेला आहे. पूतना मावशीचा चेहरा मात्र कुणालाही दिसत नाहीये. पूतना मावशी नंद बाबाच्या वाड्यामध्ये मात्र येऊन पोहोचलेली आहे. आली तर आली, कशी आलेली आहे पूतना मावशी भगवंताचा वध करण्यासाठी? स्तनामध्ये विष धारण करून आलेली ही पूतना मावशी नंद बाबाच्या वाड्यात आलेली आहे आणि वाड्यामध्ये अंगणामध्येच यशोदा मैया आपल्या कान्हाला मात्र मांडीवर घेऊन बसलेली आहे. यशोदा मैया कान्हाला मांडीवरती घेऊन बसलेली आहे आणि ह्या ठिकाणी मात्र पूतना मावशी आलेली आहे. यशोदा मैया पूतना मावशीला म्हणते आहे, का ग बाई, का आलीस तू, कोण आहेस तू? त्या वेळेला पूतना मावशी म्हणते, अगं यशोदा, मला ओळखलं नाहीस तू? अगं अगं मी तुझ्या मावशीची मुलगी, मी तुझ्या मावस मावस मावशीची मुलगी. अगं अगं मी आले म्हणे तुला भेटायला. अगं मला कळालं तुला लाला झाला, तुला कृष्ण, तुला ह्या ठिकाणी पुत्र झाला आणि मी तुझ्या लालाला बघायला आले ग. अगं दाखव ना मला तुझा लाला कसा आहे, मला तुझ्या लालाला दाखव, माझ्या मांडीवरच येते. यशोदा मैया म्हणते, अगं थांब थांब, अगं लाला सर्वांचाच आहे, लालाला मी तुझ्याकडे देते. अगं पण तू आत्ताच दमून थकून आलीस ना ग, अगं जरा वेळ तू बस ना, थांब मी तुला आत्ता पाणी घेऊन येते. अतिथी देवो भव. यशोदा मैयाला माहितीये पाहुणे आलेत. यशोदा मैया मात्र आतमध्ये जाते आहे आणि पूतना मावशीला पाणी घेऊन येते आहे. पूतना मावशीनी पाहिलं हीच संधी आहे, संधीचं सोनं करता आलं पाहिजे. पूतना मावशी उठली आणि श्रीकृष्ण परमात्म्याला मात्र जवळ घेऊ लागली. श्रीकृष्ण परमात्म्याला पूतना मावशी मात्र जवळ घेते आहे आणि जवळ घेऊन पूतना मावशी श्रीकृष्ण परमात्म्याला आपल्या मांडीवर. आता मात्र पूतना मावशीनी भगवान श्रीकृष्ण मांडीवरती मात्र घेतलेला आहे. आणि पूतना मावशीनी मात्र भगवान श्री कृष्ण परमात्म्याला आपल्या स्तनामध्ये जे विष धारण केलेलं आहे ते मात्र आता ती स्तनपान करू लागलेली आहे. पाच मिनिटं झाले पण भगवान श्री कृष्ण परमात्म्यावरती मात्र असरच होत नाहीये. होतय मात्र काय, पाच मिनिट झाले भगवान श्री कृष्ण परमात्मा मात्र पूतना मावशीचा प्राण ओढू लागलेले आहे. हळूहळू पूतना मावशीच्या अंतकरणामध्ये असणारा, तिच्यामध्ये असणारा प्राण अशा पद्धतीने भगवान श्री कृष्ण परमात्म्याने पूतना मावशीचं मात्र प्राण ओढलेले आहे. आणि धाड दिशी पूतना मावशी मात्र त्या ठिकाणी जमिनीवरती पडलेली आहे. धाड दिशी आवाज झालेला आहे. समस्त नंदवाड्यामध्ये समस्त गोपाळ गवळणी मात्र जमा झालेले आहेत आणि बघतायत तर काय, या ठिकाणी पूतना मावशी मात्र जमिनीवरती कोसळलेली आहेत, राक्षसीण ह्या मात्र जमिनीवरती कोसळलेली आहेत आणि भगवान श्री कृष्ण परमात्मा मात्र त्या ठिकाणी पूतना मावशीच्या अंगावरती मात्र खेळू लागलेला आहे. गवळणी मात्र यशोदा मैयाला आवाज देते, हे यशोदा, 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 अगं बघ काय झालं, अगं ह्या राक्षसाच्या तावडीतून लालाला का दिलंस? यशोदा मैया मात्र भगवान श्री कृष्ण परमात्म्याला आपल्या हृदयाशी कवटळते आहे, लालाला जवळ घेते आहे, लालाला आलिंगन मात्र देते आहे. आणि त्यानंतर समस्त गोपिका, समस्त गोपाळ मात्र ह्या ठिकाणी पूतना राक्षसिनीला मात्र उचलून घेत आहे. पूतना राक्षसिनीला उचलून यमुना मैयाच्या तीरावरती जाऊन मात्र त्या ठिकाणी पूतना राक्षसीचा त्या ठिकाणी तिच्या देहाला मात्र तिच्या देहाचा अंत्यसंस्कार मात्र केला जातो आहे. हीच ती पूतना राक्षसीन. आणि ह्या पूतना राक्षसिनी मात्र भगवान.